तर तिकडे मुंबईत पावसाचा जोर हा वाढलाय. मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. क्रांतीनगर कुर्ला ब्रिज परिसरातील रहिवाशांना सावधगिरीचा इशारा प्रशासनाकडून देण्यात येतोय. महापालिका आणि पोलिसांकडून रहिवाशांना अलर्ट जारी करण्यात आलाय.
यांनी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
एनडीआरएफची टीम देखील या परिसरात दाखल झाली आहे.
सर्व क्रांतीनगर मधील रहिवाशांना राहण्याची व्यवस्था NM school येथे केलेली आहे. त्यांची जेवणाची व्यवस्था आहे. घाबरण्याचं कोणी काळजी करू नये. फक्त आपलं सामान वगैरे पॅक करून ठेवा. प्रशासन सांगेल त्याप्रमाणे पुढील सूचना तुम्हाला देण्यात येतील. त्याच्यानंतर मग आपण स्थलांतरित करायचं आहे.
तर अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत अक्षय कुडकेवार आमचे प्रतिनिधी आहेत. अक्षय, काय अपडेट्स मिळतात, काय परिस्थिती सध्या?
जर बघतोय तर हे अत्यंत एक बातमी अत्यंत महत्वाची आहे की कारण या कुर्ला परिसरातून जाणारी जी मिठी नदी आहे, मुंबईची सगळ्यात महत्वाची नदी, त्या नदी देखील आता धोक्याची पातळी या ठिकाणी ओलांडली आहे आणि नागरिकांना स्थलांतरित करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
स्वतःची काळजी घ्या.
क्रांतीनगर भाग असो, कुर्ला ब्रिजचा परिसर असो, या सगळ्या भागातील जे नागरिक आहे त्यांना आता सांगितलं जात आहे की तुम्ही त्या ठिकाणी आपले महत्वाचं सामान घेऊन बाहेर पडा, कारण पुढील काही तास देखील पावसाचे आहे. या ठिकाणी हवामान विभागाच्या माध्यमातून अलर्ट दिलेला आहे. महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, हे आता परिस्थिती कशी नियंत्रणात आणता येईल किंवा लोकांचं नुकसान कसं टाळता येईल, कोणीही अडकू नये यासाठी प्रयत्न करताय. विशेष म्हणजे NDRF ची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून देखील आता रेस्क्यू ऑपरेशन थोड्याच वेळात सुरू केलं जाईल. ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, जे लोक अडकून पडले आहेत, त्यांना NDRFच्या छोट्या बोटी या निमुळत्या गल्ल्यातनं बाहेर आतमध्ये टाकून त्यांना बाहेर काढण्याचं काम केलं जाईल आणि त्या ठिकाणच्या एका शासकीय इमारतीमध्ये या सगळ्यांच्या राहण्याची व्यवस्था केली आहे. अत्यंत ही बातमी जी आहे अत्यंत महत्वाची आहे, कारण कुर्ल्यातील या मिठी नदीने आता धोक्याची पातळी ओलांडली आहे.
निश्चितच धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर मुंबईत पावसाचा जोर वाढलाय. मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येते आहे. नागरिकांना देखील सतर्क राहण्याच्या सूचना वारंवार करण्यात येत आहेत. क्रांतीनगर कुर्ला बीच या परिसरातल्या रहिवाशांना सावधगिरीचा इशारा देण्यात येतोय. महापालिका आणि पोलिसांकडून रहिवाशांना अलर्ट जारी करण्यात आलाय. प्रशासन यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. सातत्यानं तिथून सूचना करण्यात येत आहेत. मुंबईत पावसाचा जोर हा वाढलाय. मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे महापालिका देखील अलर्ट मोडवर आली आहे. पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे आणि रहिवाशांना अलर्ट जारी करण्यात आलाय. NDRF ची टीम सध्या परिसरात दाखल झाली आहे. परिसरावर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या पोलीस यंत्रणेकडून सुरू आहेत. मुंबईत पाहतोय आपण पावसाचा जोर वाढलाय. सातत्यानं चौथ्या दिवशी सुद्धा धुवाधार मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि याचा परिणाम आता या मुंबईत झालेला आहे. मुंबई अक्षरशः तुंबली आहे. मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय मिठी नदी परिसरातले. मिठी नदीनं देखील धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे रहिवाशांना सातत्यानं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सावधगिरी बाळगण्याचा इशारा प्रशासनाकडून सातत्यानं देण्यात येतोय.
महापालिका आणि पोलिसांकडून रहिवाशांना अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. तर NDRF ची टीम देखील या परिसरात दाखल झाली. मुंबईकरांसाठी आणखी काही तास महत्वाचे असणार आहे. मुंबईसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. शाळा महाविद्यालयांना सुट्टी जारी करण्यात आली आहे आणि यावरूनच आपल्याला परिस्थितीची कल्पना येते. मुंबई ही अक्षरशः तुंबली आहे. पाण्याचा निचरा होण्यास कठीणाई निर्माण होते. मुंबईत पावसाचा जोर हा सातत्यानं वाढतोय. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, काय कशा पद्धतीनं खबरदारी घेतली जाते प्रशासनाकडून?
या दीपाली, यात आपण बघतोय की आता धोका वाढतोय आणि यामुळे महानगरपालिका अलर्ट मोडवर झालेली आहे. हे आपण दृश्य बघतोय. NDRF टीमनी या ठिकाणी आता बॅरिकेटिंग देखील केलेली आहे आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा धोका नागरिकांना होऊ नये याची खबरदारी घेतली जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं आता NDRF टीमच्या माध्यमातून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन देखील हाती घेण्यात येणार आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. ही मिठी नदी किती दुथडी भरून वाहत आहे. अशा प्रकारची विदारक आणि धोकादायक भीतीदायक दृश्य कधीही मिठी नदीच्या पुराचे आपण यापूर्वी बघितले नव्हते. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आता नागरिकांनी आपल्याला सुरक्षित स्थळी हलवणं गरजेचं आहे. नागरिकांनी देखील आवाहन केलं जाते नागरिकांना महानगरपालिका NDRFच्या माध्यमातून नागरिकांनी देखील आता सहकार्य करणं या संपूर्ण जे मिठी नदीच्या धोका पातळीमध्ये लोक आहेत त्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. दीपाली,
नक्कीच अक्षय, आपण पाहतोय पाण्याची पातळी सातत्यानं वाढताना दिसते. या परिसरातल्या घरांना कितपत धोका आहे?
या संपूर्ण मिठी नदी परिसरात काही बैठ्या चाळी आहे आणि त्यामुळं हा धोका अधिक आहे, कारण बैठ्या चाळीच्या आतमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. आधी पाणी हे रस्त्यावर होतं, आता हे पाणी लोकांच्या घरामध्ये देखील शिरण्यास सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं दाटीवाटीची लोकवस्ती या क्रांतीनगर भाग असेल, कुर्ला भाग असेल, या सगळ्या परिसरात आहे आणि त्याचमुळं या ठिकाणी हे खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं आहे. लोकांचा जीव वाचवणं महापालिकेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पाऊस थांबायचं नाव घेत नाही. पुढील काही तास देखील मुसळधार पावसाचे आहे. अशा परिस्थितीत कुठलीही जीवितहानी होऊ नये, पडझड होऊ नये हे देखील महानगरपालिकेचं महत्त्वाचं लक्ष असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं दाटीवाटीची लोकवस्ती आहे आणि त्याचमुळं आपण जर बघितलं तर महानगरपालिकेकडे एक मोठं आव्हान असणार आहे या दाटीवाटीच्या लोकवस्तीतनं लोकांना बाहेर काढणं, त्यासोबत त्यांना सुरक्षित स्थळी हलवणं आणि यानंतर देखील या सगळ्यात आता कारण जर घरामध्ये पाणी शिरत असेल तर मोठा गाळा देखील मिठी नदीतला यात जाऊ शकतो लोकांच्या घरामध्ये. त्यामुळं पुढील 2 ते 3 दिवस देखील या पाऊस जरी थांबला तरी या मिठी नदी परिसरात राहणाऱ्या नागरिकांची गैरसोय होणार आहे आणि ही होऊ नये यासाठी महानगरपालिका सज्ज आहे आणि त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात करत आहे.
निश्चितच अक्षय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.